पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या आणि मग पहिली दुसरी संख्येचा मिळून त्याचा मसावी गुणिला लसावी हे सारखं असते. हे काय असते? समान असते. आता आपण एक उदाहरण घेऊया की बाबा पहिली संख्या म्हणजे आपण समजणार आहोत, उदाहरणार्थ काय घेतलं मी, पहिली संख्या घेतली समजा आता 4 आणि दुसरी संख्या घेतली मी काय घेतली समजा 16 घेतली. ओके, पहिली संख्या कुठली आहे? पहिली संख्या 4, दुसरी संख्या काय घेतली?
16.
16. तर पहिली संख्या 4 आणि दुसरी संख्या 16. आता त्यांनी काय सांगितलं, या दोन संख्यांचा गुणाकार, पहिली संख्या आणि दुसरी संख्येचा जे गुणाकार असतो ते म्हणजेच त्याच्या लसावीचा आणि मसावीचा गुणाकार, ते पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचाच गुणाकार होतो. पाहूया कसं काय. तर आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, 4चा आणि 16चा, 4 आणि 16 याचा काय काढायचं आहे पहिल्यांदा आपल्याला. आता 1 चौक 4, 1 16 16, पुन्हा बे दोन्ही 4, बे आठी 16, बे एक बे, बे चौक 8. हे झाले आपले काय सामायिक अवयव. म्हणजे ज्याला आपण असं म्हणूया का लसावी म्हणता, मसावी म्हणता येईल का याला का, म सा we he common फॅक्टरचा गुणाकार असतो, म्हणजे या उभ्यांचा गुणाकार, उभ्यांचा 1 गुणिला 2 गुणिला 2 याचा गुणाकार काय आला, 1 दोन्ही 2, 2 दोन्ही 4, म्हणजे 4 या लागला काय मसावी, बरोबर आहे. आता मसावी येतं 4 आला आपला, बरोबर आहे. आता लसावी शोधायचा आहे. लसावी म्हणजे काय असते आपला, लसावी शब्द, लसावी म्हणजे काय असते, कॉमन फॅक्टर गुणिला नॉन कॉमन फॅक्टर याचा गुणाकार, म्हणजे याचा 1 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 1 गुणिला 4, म्हणजे कॉमन वाले नॉन कॉमन वाले, बे दोन्ही 4, 4 1 4, 4 चौक 16, किती वेळा लागले 16. याचा अर्थ हे किती यायला लागला 16. आता आपल्याला पाहायचं आहे पहा की 4 गुणिला 16, 16 चौक 64, बरोबर आहे. 4 गुणिला 16 बरोबर 4 गुणिला 16, याचाच अर्थ 64, 16 चौक 64 बरोबर 64. म्हणजे हे उदाहरण बरोबर आहे की बाबा पहिली आणि दुसरी संख्या एकमेकाला जर गुणाकारात असेल त्याचाच अर्थ असतो मसावीचा आणि त्याच संख्येच्या लसावीचा जर गुणाकार केला म्हणजे मसावी गुणिला लसावी म्हणजेच पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या असते. ओके.